एक वाटी पाणी, अर्धा टेबलस्पून citric acid, 1 tablespoon साखर, चवीनुसार मीठ. छान एकत्र करून घ्यायचं. साखर वितळेपर्यंत एकसारखं हलवायचं. एक वाटी बेसन. मिक्स मिक्स मिक्स, छान मिक्स करायचं. एकही लम्स राहू द्यायची नाही. एकत्र छान मिक्स करायचं. 5 मिनटं झाकून ठेवू. 5 मिनिटांनी बघा, आता बेकिंग सोडा, थोडंसं पाणी घालू. बघा छान फुललंय. चिमूटभर हळद, रंग, तेल लावून घेऊ. खमन मिश्रण तयार आहे. असं केल्याने छान एकसारखं होतं ते. खमनला लागणारे गोड पाणी करून घेऊ. मोहरी, हिरवी मिरची, पाणी घालू, साखर, कढीपत्ता, चिमूटभर मीठ. छान झालेलं आहे. कट करून घेऊ. पाणी टाकून घेऊ गोड. बघा छान जाळी आली आहे. बघा फुललंय छान.